अडीच वर्षापूर्वी झालेल्या गोळीबार प्रकरणात आरोपी म्हणून उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर व त्यांचा मुलगा दीपक बडगुजर यांचे नाव घेऊन आरोपीला खोट्या गुन्ह्यात अटकवण्याचा प्रयत्न पोलीस करत असल्याचे आरोपीच्या बहिणीने मी नाशिककरशी बोलताना सांगितले.
आमचा आरोप असा दादा, माझा भाऊ जो आहे त्याला नऊ तारखेला डायरेक्ट पोलीस स्टेशनला सकाळी घेऊन गेले. आम्ही तिथे पोहोचलो, आम्हाला ना घरी काही सांगितलं.
थोडं मागे मागे.
तिथे गेल्यानंतर आम्ही संध्याकाळी पाच सहा वाजेपर्यंत थांबलो. लिटरली गयावया करत होतो पोलिसांसमोर की काय झालं आम्हाला ॲटलिस्ट ते तरी सांगा. ते बोलले की नंतर सांगू, नंतर सांगू. मग नंतर हळूहळू इकडून तिकडून आम्हाला काहीतरी समजत गेलं आणि त्याच्यानंतर आम्ही बऱ्याच वेळ भेटण्याचा प्रयत्न केला तर ते तर भेटू दिलंच नाही. फॅमिली ब्लड रिलेशनमध्ये त्याची आय बहीण आहे, वाईफ आहे, तरी पण नाही भेटू दिलं. तरी पण आम्ही कसं तरी त्याला जेव्हा चेकअपला किंवा कुठल्या तरी वेने आम्ही भेटल्यानंतर त्याला मी त्याला विच म्हणजे जेव्हा मला चान्स मिळेल तेव्हा मी त्याला विचारलं की तुला मारहाण झाली का, तर लिटरली तो रडायला लागला की हो मारहाण झालेली आहे. आणि जे काही गोष्टी घडलेल्या नाही आहे त्या फक्त वरून राजकीय काहीतरी दबाव असल्यामुळे कोणाच्या तरी नावं घेऊन त्यांना पण अडकवायचं आणि याची स्वतःची पण चुकी नाही तरी याला अडकवायचं, हा सगळा प्रयत्न आहे. आणि परत ते झाल्यानंतर आम्हाला वाटलं की आता ठीक आहे, आपला काही गुन्हा नाहीच आहे तर हे कधीतरी सॉर्ट आउट होणार. आम्ही कोर्टाच्या नियमानुसार ठीक आहे, पी सी आम्हाला ॲक्च्युली हे शब्द पण नाही माहिती, पी सी काय असते, ठीक आहे ती पंधरा तारखेला आहे, ते मिटेल हे ते ह्या हिशोबाने ठीक आहे. आता आपल्याला कायद्याला सहकार्य करणं हे आपल्या हातात आहे म्हणून आम्ही केलं. पण काल रात्री जेव्हा आम्हाला समजलं त्याला वरून एवढा प्रेशर, कारण त्याची आज कोर्टात उभं राहण्याची तारीख होती. आम्ही ह्याच भावनेने सगळे होतो की आज त्याला आम्ही घरी घेऊन जाऊ. पण काल रात्री त्याला एवढं मारण्यात आलं, एवढं प्रेशर देण्यात आलं की तू राजकीय काही आमचे एक नेते आहे, आमचे नगरसेवक, त्यांचं नाव घे, त्यांच्या मुलाचं घे, परत नाही तर मग तुझे खूप आम्ही काहीतरी कागद रंगवू. अहो इंजिनियर मुलगा तो काय केलं करणार आहे, तो त्याचा सकाळी डब्बा घेतो, कंपनीत जातो ऑफिसला, तिथून घरी येतो, हा त्याचा दोष झाला का? आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी एक हाऊसवाईफ आहे, माझा नवरा काम करतो, भावाची तिथे तारीख असल्यामुळे आम्ही आज सकाळी तिथे गेलो. माझ्या आईवडिलांना बी पी शुगरचा त्रास, त्यांना मी घेऊन नाही येऊ शकली. मी एक जवळची घरातली व्यक्ती, ही बिचारी तीस वर्षाची बाई, ती काय कोर्टात येऊन बोलणार आहे, म्हणून माझा नवरा आणि मी आली. तर तिथे समोरचे जे होते त्यांनी माझ्या नवऱ्याला आणि मला शिवीगाळ द्यायला सुरुवात केली. ते बोलले की मी म्हटलं दादा, मी सभ्य भाषेत बोलली, दादा तुमचा संबंध नाही आहे. तर ते बोलले की नाही नाही नाही, काय अश्लील भाषेत आणि तुमचे तंगडे तोडून घरी येऊन तुम्हाला बघू, हे भाषा त्यांनी माझ्याशी वापरली. ते फिर्यादी होते, त्यांचं नाव मला माहीत नाही, पण ह्या केसमध्ये ते फिर्यादी म्हटले.
पण नेमकी कोण अडकवायचा प्रयत्न करताय त्यांना?
ते नाही माहिती, पण हा सगळा राजकीय दबाव आहे, काहीही तथ्य नाही आहे दादा, काहीही नाही. इंजिनियर मुलगा, अहो त्याच्या आधी एक सिंगल केस नाही आहे त्याच्यात, मुंगी मारल्याचा गुन्हा सुद्धा नाही आहे.
नाही, पण तुम्ही राजकीय म्हणताय, राजकीय कोण, कोणाचं नाव असं, राजकीय कोण आहे?
ते माहीत नाही ना दादा. हे बघा सरळ आता काही थोडाफार प्रमाणात टी व्हीवर बघितल्यानुसार, काही पुस्तकं वाचल्यानुसार कायदा माहिती आहे, पण काही सबूत नसताना तुम्ही एवढी पी सी तुम्ही सात दिवसाची देताय, सबूत नसताना पी सी तुम्ही सात दिवसाची देताय, तुम्हाला काही एव्हिडन्स पण नाही आहे तरी तुम्ही त्याला अडकवतायत, परत तुम्ही मारतायत, तुमच्याकडे काहीच प्रूफ नाही आहे तरी तुम्ही मारताय, कुणाचे तरी नावं घे. म्हणजे हा आमचा गुन्हा आहे का? आमच्या नगरसेवकांशी एक खूप तडफदार नेतृत्व आहे ते. त्यांच्याशी आम्ही एक घरचं रिलेशन असेल, आमचंच नाही प्रभागातल्या सगळ्यांचं त्यांच्याशी घरचं रिलेशन आहे. महागुन्हा आहे का त्यांच्याशी संबंध असणं?
ओके.
तुमचं नाव?
माझं नाव स्नेहल पाटील, मी अंकुशची बहीण आहे. फक्त मीडियाला मी ही खूप विनंती करते की आमचा चांगला नगरसेवक असेल, त्याने आमच्या पूर्ण प्रभागाची प्रगती केली म्हणजे पूर्ण प्रभागावर केस करणार का?
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.